अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुई तालुका हातकणंगले येथे सरपंच व उपसरपंच पदाची निवडणूक नुकतीच पार पडली. यामध्ये राजर्षी शाहू आघाडीच्या गीता सावंत यांची सरपंचपदी बिनविरोध निवड तर उपसरपंच पदासाठी संदीप दोरुगडे हे विजयी झाले आहेत. यावेळी दोन सदस्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कळंबा तुरुंगातून मतदान केल्याने निवडणुकीचा रागरंग थोडा वेगळा पाहायला मिळाला. रुई ग्रामपंचायतमधील शकिला कोनूर यांनी सरपंच तर शालाबाई साठे यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा काही दिवसांपूर्वी दिला होता. रोटेशन पद्धतीने संधी दिली असल्याने राजर्षी शाहू आघाडीकडून गीता सावंत यांची सरपंच पदासाठी अर्ज भरला होता, तर विरोधी गटाकडून कमल धड्डे यांचा अर्ज भरण्यात आला होता. तर उपसरपंच पदासाठी सत्ताधारी गटाकडून संदीप दुरुगडे तर विरोधी गटाकडून अवधूत कुलकर्णी यांचा अर्ज भरण्यात आला होता. विरोधी गटाचे सरपंच पदाचे उमेदवार कमल धड्डे यांनी आपला अर्ज माघार घेतल्याने गीता सावंत यांची सरपंच पदासाठी बिनविरोध निवड झाली. ग्रामपंचायतमधील 17 सदस्यांपैकी एक ओबीसी सदस्य अपात्र झाल्याने सदस्य संख्या 16 इतकी झाली आहे. 16पैकी 14 सदस्यांनी प्रत्यक्ष मतदान केले तर 2 सदस्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारा कळंबा जेलमधून मतदान केले. या मतदान प्रक्रियेत अवधूत कुलकर्णी यांना 7 मते तर संदीप दुरुगडे यांना 9 मते मिळाली. त्यामुळे संदीप दुरुगडे 2 मतांनी विजयी झाले. विरोधी गटाकडे फक्त 5 सदस्य असताना आणखी 2 मते वाढल्याने सत्ताधारी गटाकडून कोणत्या 2 सदस्यांची विरोधी गटाला मतदान केले याची उलटसुलट चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया मंडल अधिकारी जानकी मिराशी आणि ग्रामविकास अधिकारी दीपक पाटील यांच्या देखरेखीखाली पार पडली. विजयानंतर सत्ताधाऱ्यांनी विजयी जल्लोष केला. या प्रसंगी जवाहरचे संचालक अभय काश्मिरे, भाऊसो फासके, पद्मान्ना हेरवाडे, बीबी हुपरेसर, विष्णू सावंत, वैभव पवार, आनंदा झपाटे, युनुस मकानदार आदींनी विशेष प्रयत्न केले.
आज आपल्या रुई ग्रामपंचायतीच्या सरपंच व उपसरपंच पदाची निवड होती. यामध्ये आपल्या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या सरपंच म्हणून सौ गीता विष्णू सावंत वहिनी आणि आमचे मित्र आदरणीय संदीप दुरुगडे यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगतो की रुई गावच्या विकासासाठी कायमपणे असंच काम, चांगल्या पद्धतीचं काम, रुई गावाला जिल्ह्यामध्ये टॉप करण्याचं काम आपल्या शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून हे सरपंच, डेप्युटी सरपंच व सर्वांना घेऊन आम्ही करू, एवढी मी या निमित्ताने गावाला ग्वाही देतो.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24 सदैव तत्पर.